वंचित बहुजन आघाडीचे स्वागत समितीचे हॉटेल मधुबन येथे पत्रकार परिषद संपन्न. ॲडव्होकेट Parkash Ambedkar यांच्या शहरातील सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे समितीचे आवाहन. आज दिनांक 3 जुलै शनिवार रोजी Jalna येथील हॉटेल मधुबन येथे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे स्वागत समितीचे कार्याध्यक्ष अरुण गिरी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. तर ओबीसी समाज हा जनजागृती करण्यासाठी, समाजाला जागरूक करण्यासाठी ॲडव्होकेट Parkash Ambedkar हे स्वतःहून प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभा घेत आहेत, रॅल्या काढत आहेत. त्याच उद्देशाने येणाऱ्या 6 ऑगस्ट रोजी ॲडव्होकेट Parkash Ambedkar हे Jalna येथे येत आहे. तर ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. संध्याकाळी 6:30 ते 7 वाजता मंठा चौफुली येथे Parkash Ambedkar यांचे स्वागत होईल व रॅली काढून गांधी चमन येथे त्यांची सभा होणार आहे. तर ओबीसी बांधवांनी लाखोच्या संख्येने या सभेमध्ये उपस्थित राहावे असे आवाहन स्वागत समितीच्या वतीने करण्यात आले आहे. GLOBAL NEWS मराठीसाठी बासित बेग, Jalna.
आरक्षण बचाव यात्रेसंदर्भात काल वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद झाली. आज सुद्धा तुमची वंचित बहुजन आघाडी म्हणून आपण पत्रकार परिषद घेत आहे, काय सांगा?
वंचित बहुजन आघाडीचे आमचे जिल्हा प्रमुख डेव्हिडदादा घुमारे यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी स्वागत समिती ही समिती करण्यात आली व त्या ओबीसी समिती जी आहे त्यांच्यामार्फत आज आम्ही ओबीसी समाज हे जनजागृती करण्यासाठी, समाजाला जागृत करण्यासाठी आज ती पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत.
काय उद्देश आहे?
समाज एकत्रित येण्याचा उद्देश की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे स्वतःहून ओबीसीला, भटक्या समाजाला न्याय देण्यासाठी आज वारंवार ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभा घेत आहेत, रॅली काढतायत. त्याच उद्देशाने येणाऱ्या 6 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब ह्या ठिकाणी ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी ह्या ठिकाणी त्यांची सभा व रॅली आहे. संध्याकाळी 6:30 ते 7 वाजता मंठा चौफुलीला त्यांचं स्वागत होईल. त्या ठिकाणी येऊन त्यांचं चमनपर्यंत त्या रॅली असेल आणि त्याच्यानंतर मग त्यांची त्या ठिकाणी सभा आहे आणि त्या सभेमध्ये लाखोच्या संख्येने ओबीसी समाज हा आला पाहिजे, जागृत झाला पाहिजे, त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार ज्या पद्धतीने होतोय ते त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळे ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवण्याचा खरा आमचा उद्देश आहे.
काय नाव?
अरुण गिरी, सरपंच आहे मी करपुडी.
आरक्षणाच्या निमित्तानं, बचाव यात्रेच्या निमित्तानं श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी Jalna येथे 6 ऑगस्ट रोजी या ठिकाणी येत आहेत. त्यानिमित्तानं मी जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज बांधवांना व मायक्रो ओबीसी समाज बांधवांना या आपल्या पत्रकार परिषदेतून आवाहन करतो की या रॅलीसाठी आपण छत्रपती आपला मंठा चौफुली छत्रपती शिवाजी मार्ग पुतळा ते गांधी चमन या ठिकाणी होणाऱ्या भव्य सभेत आपण सर्वजणांनी सहभागी व्हायचं आहे. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष अरुण भाऊ गिरी आणि एक स्वागत अध्यक्ष या नात्यानं मी या समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो. मी राजेंद्र वांजुळे, सरपंच चितळी पुतळी तथा स्वागत समितीचा अध्यक्ष.